सर्वांना मनपूर्वक नमस्कार. व्यासपीठावरील सर्व मान्यवर, व्यासपीठासमोरील आपण सर्व मान्यवर, समोर जेलर आहेत, बाजूला कॅप्टन आहेत, फौजी पण आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये एका वकील माणसांना आर्ग्युमेंट करायचं आहे. आणि तुम्हा सगळ्यांनाच माहित आहे, वकील माणसं खरं राहू द्या किमान बरं तरी बोलतात का अशी एक शंका लोकांच्या मनामध्ये असते. पण डॉक्टर साहेब, लडगे सर, आता सगळ्यांच्या साक्षीनं सांगतो, वकील असलो तरी देवा शपथ जे काही सांगेन ते खरं सांगेन, खोटं अजिबात नाही. संस्कृतमध्ये एक छान आणि सुंदर असं सुभाषित आहे मॅडम, शतेषु जायते शूरः सहस्रेषु च पंडितः वक्ता दशसहस्रेषु दाता भवती वा न वा. म्हणजे 10,000मध्ये एखादा वक्ता असेल पण त्याच्या पुढे जाऊन दाता जो असतो तो मात्र दुर्मिळ असतो. आणि असे दुर्मिळ दाते आपल्या ज्येष्ठ नागरिक संघटनेला आदरणीय डॉक्टर अंकलीकर साहेबांच्या निमित्तानं, आज लडगे साहेबांच्या निमित्तानं आणि अनेक आपल्या संस्थेला देणगी देणाऱ्या, उदार हस्ते देणगी देणाऱ्या देणगीदारांच्या रूपानं आपल्याला हे सगळे भक्कम पाठिंबा देणारे दिग्गज लाभले. याबद्दल आपल्या संस्थेचं करावं तेवढं कौतुक आहे. पहिल्यांदा मी शुभेच्छा देईन आदरणीय लडगे सर आणि लडगे मॅडम यांना की आपण हाफ सेंचुरी ठोकली लग्नानंतर. दुर्मिळ दृश्य आहे सर. खरं म्हणजे छान असा तुमचा लग्न सोहळा मला अनुभवता आला, कारण तुमच्या लग्नाला काही मी उपस्थित नव्हतो आणि वकील असलो तरी आज लग्नाचा साक्षीदार होण्याचं भाग्य मला लाभलं. जरा प्री वेडिंग झाला असतं तर आणखी सुंदर झालं असतं. झालंय ना? खूपच छान. आणि जेव्हापासून मी आलो या प्रांगणामध्ये लडगे सरांचा, मॅडमांचा आणि सगळ्यांचाच जाधव सर, पाटील सर जो उत्साह बघितला आणि काय एकेकांचा स्कोर 93, 94, 85, 87, माझ्या पोटात धडकी भरायला लागली. आता या लोकांना सांगायचं काय मला? म्हणजे एक वेळ तुम्ही सगळ्यांनी बोलावं आणि मी ऐकत बसावं असं मला वाटलं, पण आता नियोजित वक्ता म्हणून आपण पत्रिकेमध्ये नाव छापलेलं आहे, त्याच्यामुळे कार्यक्रमाला जरी उशीर झाला असला तरी तुमची सहनशीलता आणि सोशिकता आणखी एक तुम्हाला अर्धा तास वाढवावी लागेल, अर्धा पाऊण तास, आणि तुमच्या हृदयाची तार तुटणार नाही आणि मस्तकाची शीर उठणार नाही इतक्या कमी वेळामध्ये मी आपल्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करेन.
खरं म्हणजे सगळं जे चाललंय ते अतिशय सुंदर, अतिशय आनंददायी, आल्हाददायी, प्रसन्न वातावरणामध्ये सगळं कार्यक्रम चाललेला आहे. आणि वाटत होतं सर की असंच बसावं आणि नंतर भोजनाचा आस्वाद घ्यावा, आणखी कुणीतरी बोलावं आणि आज रोजी आपल्याला विश्रांती मिळावी. इतकं छान सुंदर सगळं चाललेलं आहे. आणि खरं म्हणजे आज आपण मला व्याख्यानाचा जो विषय दिलाय, मला वाटतं देसाई सरांचा फोन आला होता आणि व्याख्यानाच्या विषयावरती चर्चा सुरू होती की कोणता विषय घ्यावा. खरं म्हणजे आता वक्त्यानं कोणत्या विषयावर बोलावं, अवती सर आपल्याला माहिती आहे की हा प्रश्नच असतो खरं म्हणजे, कारण हसण्यासाठी जन्म आपला हा आपण आज विषय घेतला, पण दोन वक्त्यांच्या बायका मॅडम एकत्र आल्या होत्या कार्यक्रमात आणि दोन्ही वक्त्यांनी दोन्ही वक्त्यांच्या बायका. मग एक मॅडम दुसऱ्या मॅडमना म्हणाल्या की आमच्या ह्यांना कोणताही विषय द्या ते 2 तास बोलतात. त्यावर दुसऱ्या मॅडम म्हणाल्या आमच्या ह्यांना तुम्ही विषय दिला नाही तरी ते 4 तास बोलू शकतात. म्हणजे वक्त्यांची पंचायत होती पूर्ण. आणि दोन लेखकांच्या बायका भेटल्या, त्यातल्या एका लेखकाची बायको दुसऱ्या लेखकाच्या बायकोला म्हणाली, अवती सर आमचे हे असं लिहितात असं लिहितात की ते कुणालाही समजत नाही. दुसऱ्या लेखकांच्या त्या ज्या सौभाग्य होती त्या म्हणाल्या हे तर काहीच नाही, म्हणाल्या आमचे हे असं लिहितात त्यांनी जे काही लिहितात त्यांना स्वतःला पण समजत नाही. पण सांगण्याचं तात्पर्य वक्ते, लेखक, कवी, विचारवंत हे व्यासपीठावर बोलतात बलदार सरांचे, पण डॉक्टर साहेब घरात त्यांना बोलायची फारशी संधी मिळत नाही. आणि त्याच्यामुळे आज विषयच आपला असा आहे की हसण्यासाठी जन्म आपला. आणि खरं म्हणजे मी आल्यापासून बघतोय सगळे उत्साहानं हसतायत, नाचतायत, आनंदाचं उधाण आलेलं आहे. आणि इतक्या छान वातावरणामध्ये लडगे सर मी तुम्हाला शुभेच्छा देतो की तुमच्या लग्नाचा 100वा सुद्धा वाढदिवस साजरा व्हावा आणि त्या कार्यक्रमाला वक्ता म्हणून तुम्ही मला बोलवा, म्हणजे मला उपस्थित राहता येईल, म्हणजे माझं पण आयुष्य वाढेल तुमच्यावर. आणि अशी सगळी आनंदाची परिस्थिती आहे. 2019 नंतर आपण सगळेजण आहोत, बरोबर ना? आठवलं असेल 2019 म्हटल्यानंतर कोरोनाची महाभयंकर लाट आली आणि त्याच्यानंतर आज जवळजवळ 5-7 वर्षांचा कालावधी ओलांडून गेलेला आहे. आणि त्या कोरोनानंतर जे राहिले ते सगळे खरोखर आपण भाग्यवान आहोत, म्हणून परमेश्वराचे आपण एकदा आभार मानूया, त्याच्याबद्दल एकदा आपण कृतज्ञता व्यक्त करूया.
दुसरी गोष्ट अशी की आता मॅडमनी, सरांनी माझी ओळख मगाशी करून दिली, परिचय करून दिला. ॲडव्होकेट आहेत, प्राध्यापक आहेत, वक्ते आहेत. आणि मग झालं असं की एक जादूचा प्रयोग सुरू होता एका गावामध्ये आणि तो जादूगार वेगवेगळे सादरीकरण करून सगळं मॅम दाखवत होता. अचानक त्यानं खिशातनं दोन लिंबू काढले आणि डोळ्याचं पातळ लवतं ना लवतं ते लिंबू कापून त्यानं त्याच्यातला रस पिळून सुद्धा टाकला. मग एकही थेंब त्याच्यामध्ये शिल्लक राहिला नाही. इतके चुटकी सरशी त्यानं लिंबू पिळून टाकले दोन्ही हातातल्या दोन फोडी. आणि मग समोर बसलेल्या लोकांना त्यानं आवाहन केलं की आता तुमच्यापैकी कुणीही एक जण या म्हणले आणि या लिंबूतनं एक थेंब तरी आता तुम्ही रस काढून दाखवा. एक मनुष्य उठला, धावत आला आणि त्याच्या हातातल्या दोन्ही लिंबूच्या फोडी घेतल्या आणि चोथा झालेल्या, एकही थेंब रस नसलेल्या लिंबूच्या दोन्ही फोडीतनं पुन्हा त्यांना रस काढून दाखवला. जादूगार चाट पडला, आश्चर्य झालं. म्हणला, म्हटलं कसं काय जमवलं? त्यावर तो म्हणाला, मी कॉलेजमध्ये प्राध्यापक आहे, दिवसभर पोरांना पिळून काढतो, शिवाय मी एक वक्ता पण आहे, संध्याकाळी लोक मला कॉलेज संपलं की व्याख्यानाला बोलवतात, तिथं मी लोकांना 2-2 तास पुन्हा पिळून काढतो. तुमच्या लिंबातला रस पिळायचं माझ्यातला काय अवघड नाही. तसं तुमची अवस्था होणार नाही याची मी नक्की दक्षता घेईन, कारण मी सुद्धा एक प्राध्यापक माणूस आहे, वक्ता म्हणून बाहेर अनेक ठिकाणी जातो. त्याच्यामुळे मगाशी म्हटलं की तुमच्या हृदयाची तार तुटणार नाही आणि मस्तकाची शिर उठणार नाही. इतक्या कमी वेळामध्ये मी आपल्याशी संवाद साधेन. खरं तर जन्माला आलेलं जे लहान मूल असतं, बालमानसशास्त्रज्ञ असं सांगतात की सर 6 महिन्यापर्यंत डॉक्टर साहेब त्याच्या चेहऱ्यावरती दिवसाकाठी 300 ते 400 वेळा स्माईल येऊन जातं, म्हणजे हसतं ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. जन्माला आलेलं मूल जे 6 महिने ते 1 वर्षापर्यंत, 6 महिने ते 1 वर्षापर्यंत भरपूर हसतं. आणि आमच्यासारखी लग्न झालेली जी प्रापंचिक माणसं आहेत ती 6 महिन्यातनं एकदा क्वचित कुठेतरी खळखळून हसली तरी भरपूर झाला, अशी आमची अवस्था आहे. आज सुद्धा काही जणांचे चेहरे तर बघितले, ज्येष्ठ नागरिकांचे व्यासपीठावरचे खालचे बघितले तर निरागसता आहे, आनंद आहे चेहऱ्यावरती, उत्साह आहे. म्हणजे इतकं ही निरागसता कधी असते शक्यतो? म्हणजे मी जर अनेक महाराष्ट्रातल्या अनेक व्यासपीठावर बोललो तिथं अगदी छातीठोकपणे सर मी सांगितलंय की माणसाचा लग्नापर्यंतचा जो चेहरा असतो, नीट लक्ष ऐका, माणसाचा लग्नापर्यंतचा जो चेहरा असतो तो निसर्गाने दिलेली देणगी असते.
आणि लग्नानंतर त्याच्या चेहऱ्यावरच्या छटा, त्याचे एक्सप्रेशन, त्याचे भाव इतके बदलतात की लग्नानंतर त्याला जो चेहरा प्राप्त होतो तो त्याची स्वकष्टार्जित मिळकत असते, त्यानं म्हणून ओढवून घेतलेला असतो. मग लग्नापूर्वी माणूस कसा हसतमुख, आनंदी, प्रसन्न, टवटवीत, ताजा तवाना असतो. आणि 50 वर्षानंतर साहेब अजून तुम्ही असे आहेत ना, आनंद आहे तुमच्या चेहऱ्यावर. आणि ताई साहेब याच्याबद्दल तुम्ही जी त्यांना साथ दिलेली आहे ती मोलाची आहे, त्याच्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावरती आज ही हास्य आहे.